हॅलो स्टुडंट, झटपट इंग्रजी वाचा आजच्या सहाव्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला खूप कमी वेळेमध्ये एक भन्नाट आयडिया मी तुम्हाला देणार आहे आणि यानुसार तुम्ही अगदी लाखो शब्द वाचू शकणार आहात, तेही एका सेकंदामध्ये. म्हणजे कसं, दिसलं की तुम्हाला वाचता येणार आहे, दिसलं की तुम्हाला वाचता येणार आहे. आणि हो, ही आयडिया जी आहे ती बहुतेक सर्व शब्दांना लागू होते, त्याच्यामुळे तुमचं इंग्रजी वाचन आणि त्याचबरोबर इंग्रजी लिखाण सुद्धा तितकंच सहज आणि सोपं होणार आहे. चला तर काय आहे ती ट्रिक हे आपण बघूया. स्टुडंट्स, तुम्हाला तर ABCD येतच असणार आहे, मग आता बघूया आपण. आणि एक मस्त ही जी ट्रिक आहे ही ट्रिक मी तुम्हाला सगळ्यात शेवटी किंवा मध्ये मध्ये मी तुम्हाला ही कुठेतरी एका ठिकाणी ही ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकच्या मदतीने तुम्ही अगदी एका सेकंदामध्ये कुठलाही शब्द वाचू शकणार आहात. चला तर मग सुरुवात करूया, कशा पद्धतीने हे शक्य आहे. त्यासाठी एक विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास लाईक तर तुम्ही करतच असता, परंतु नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, म्हणजे तुम्हाला ही ट्रिक कळेल, जेणेकरून तुम्ही एका सेकंदात पाहता क्षणी तुम्ही शब्द वाचू शकाल. चला तर बघूया स्टुडंट काय आहे ती trick. Okay, so see here, बघा आता तुम्हाला ABCD ही जी शब्द आहेत हे तुम्हाला येत असतील आणि त्याचे जे उच्चार आहेत तेही तुम्हाला येत असतील, है ना. सो हा आहे A B, हे जे ABCD आहे त्यामधले हे जे पाच शब्द आहेत A E I O आणि U, हे जे पाच स्वर आहेत या स्वरांना आपण काही नावं दिलेली आहेत. आपण जसं आपल्या बहिणीला भावाला सर्वांना आपण एका नावाने ओळखत असतो, तसं आपण ह्याला पण नावं दिलेली आहेत. जी नावं आहेत, ए हे नाव आहे, ई ओके, याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, I. Sometimes तुम्ही हिंदीमध्ये ऐकलं असेल आय म्हणण्याच्या ऐवजी आई असा पण उच्चार ह्याचा केला जातो. त्यानंतर हा शब्द आहे ओ आणि हा शब्द आहे यू. म्हणजे याचं नाव ए, याचं नाव ई, याचं नाव आय, याचं नाव ओ आणि याचं नाव आहे यू. आता बघा गंमत कशी आहे. आता आपण कसं वाचणार आहोत ते बघूया. सी here, बघा इथे तुम्हाला आय दिसेल. सो हा आय दिसला, पाच पैकी स्वर पाहायचे आहेत आपल्याला. दिलेल्या शब्दामध्ये तुम्हाला कोणता स्वर दिसतो, तो स्वर दिसला की त्याचाच उच्चार तुम्हाला इथे करायचा आहे. कसा तो बघा, आय आहे, सो इथे तुम्हाला उच्चार करायचा आहे आय, म्हणजे हा बी चा उच्चार असेल ब, त्याच्यानंतर ह्या आयचा उच्चार असणार आहे आय किंवा आई. मी म्हटल्याप्रमाणे आय किंवा आई असा त्याला आयला आपण म्हणत असतो. सो I आणि हा टीचा उच्चार आहे ट. शेवटी जर ई शब्द आलेला असेल, कुठल्याही शब्दामध्ये शेवटचा ई जेव्हा आलेला असतो त्यावेळेस तो सायलेंट असतो. हे तर आता तुम्हाला माहीत झालं असेल. ओके, सो नसेल तर लक्षात ठेवा, शेवटचा ई वाचायचा नाही. सो मग आता ब आई ट, मग याचा उच्चार काय होईल? ब अधिक आ हा होतो बा. ठीक आहे, ब अधिक आ बा आणि ई आणि ट, बाईट. क्लिअर? कशावरून ओळखलं? किती सेकंद मला समजावून सांगायला वेळ लागला, पण तुम्हाला आय दिसला की तुम्ही इथं आ वाचलेला असणार आहे. सो ब आ बाई, ब आ बाई असा त्याचा उच्चार झाला. आता हा बघूया आपण. आता या लेटरमध्ये तुम्हाला स्वर कोणता दिसतो आहे? ए. ओके, हा आहे ए. मग याला तुम्ही काय वाचणार? ए. आता ए म्हणजे आपण इंग्लिशमध्ये काय करत असतो? मात्रा देत असतो. म्हणून आता फ, हा फ आणि हा ए, ए म्हणजे मात्रा, म्हणून मी याच्यावर देणार मात्रा. सो काय होईल शब्द बघा, म, हा एम साठी म येणार, शेवटचा ई वाचायचा नाही. बघा शब्द काय झाला? फेम. ओके, नेक्स्ट आता हा बघूया. हा आहे र. ओके, हा आहे ओ. मग याला तुम्ही काय वाचणार आहात? ओ. ओ म्हणजे बघा एक काना आणि एक मात्रा असतो, म्हणून आपल्याला ह्याला द्यायचा आहे एक काना आणि एक मात्रा. सो ह्या दोन्हीचा मिळून उच्चार झालाय रो. आणि हा आहे शब्द पी म्हणजे प, शेवटचाही वाचायचा नाही. सो शब्द तयार होतो रो. आता इथे बघा, इथे पण तशाच पद्धतीने आहे. मग हा शब्द तुम्ही वाचू शकाल की नाही? जसा मी इथं ओ चा उच्चार घेऊन वाचला तसा हा पण उच्चार ओ चा घेऊन वाचा बरं आणि टाका मला कमेंट बॉक्समध्ये याचा काय उच्चार येईल. ओके, नाव नेक्स्ट बघूया. आता बघा हा आहे सी, सी म्हणजे क. ओके, हा तुम्हाला इथे स्वर दिसणार आहे यू, याचं नाव आहे यू. मग आता ह्याला आपल्याला यू लावायचा आहे, क ला यू जोडायचा आहे. हा झाला क्यू आणि बी, बी साठी ब, शेवटचा ई वाचायचा नाही. बघा बरं क्यू किती सेकंद लागत आहे नाही का? आता इथं आहे ए, ए म्हटलं की आपल्याला द्यायचंय मात्रा, डब्ल्यू साठी येतो व, या ए साठी देऊया मात्रा आणि हा व्ही साठी व, वेव आहे की नाही सेकंदात. आता हा बघा एच, एच साठी ह, आता I I I है ना, आई म्हणजे काय होईल? काना हा आई, हाई, हा झाला आई. आई म्हणजे आ साठी काना दिला आणि ई लिहिला आई, आणि व हा you. Okay, so हा शब्द काय तयार होईल? हाईव, हाईव. नेक्स्ट बघा एम ओ. आता एम साठी म, ओ आहे, ओ म्हणजे ओ चा उच्चार म्हणजे एक काना आणि एक मात्रा द्या, मो ल. शेवटचाही ऑफकोर्स तुम्हाला समजलेला आहे. आता असेच पद्धतीनं बघा ड हा यू आहे, सो याचा उच्चार यू कराल तुम्ही, यू आणि के, के साठी क, शेवटचाही सोडून द्या, त्याला झोपलेला ठेवा, ड्यूक. ओके, सो या मेथडनी बघा तुम्हाला लक्षात येईल की या शब्दामध्ये किती वेगवेगळे स्वर आलेले आहेत. स्वराशिवाय तर शब्द वाचताच येत नाही आणि स्वराचा योग्य उच्चार कळत नाही म्हणून वाचन करायला अवघड जातं. पण आता तुम्ही पाहिलं असेल की किती वेगवेगळे स्वर मी घेतलेले आहेत, पण बघा बरं शब्द वाचायला काहीच वेळ लागलेला नाहीये. आणि याच मेथडनी तुम्ही ज्यावेळेस समजा तुम्हाला असा शब्द दिलेला असेल की फेमचं स्पेलिंग लिहा, रोपचं स्पेलिंग लिहा, तर यावेळेस सुद्धा तुम्ही हा ए आहे याचं स्पेलिंग लक्षात घेऊ शकता की याचं स्पेलिंग ए असतं. मग तुम्ही फेमचं स्पेलिंग जेव्हा तयार कराल तर त्यावेळेस ए आणि डॅश ई असं करून FAME हे स्पेलिंग तुम्ही लिहू शकता जर तुम्हाला फेम अशा पद्धतीनं शब्द दिलेला असेल. म्हणजे केवळ तुम्हाला लाखो शब्द वाचताच येत नाही तर लाखो शब्द तुम्ही लिहू पण शकणार आहात. नेक्स्ट बघूया. बघा आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पहा इथे तुम्हाला पुन्हा हे सर्व शब्द दिसत आहेत. बघा आता पहिलं लेटर आहे, पहिला स्वर आहे ए. सो ए दिलं की आपण काय म्हटलेलं आहे? ए. ए म्हणजे मात्रा. सो बघा आता ह्याच्यासाठी प, याला द्यायची मात्रा, पे न ट, हा एन टी कॉन्सोनंट आहे, जोड शब्द तयार होतो. सो या पद्धतीनं पेंट लिहा किंवा या पद्धतीनं पेंट लिहा. क्लिअर? ओके. आता हा बघा एफ एल, एफ एल तर तुम्हाला जोड शब्द तुम्ही शिकला आहात, नसेल शिकला असाल तर या अगोदरचे 5 व्हिडिओ जरूर पहा. झटपट इंग्रजी वाचा या सिरीज मधल्या 5 व्हिडिओमध्ये जोड शब्द पण मी शिकवलेले आहेत. सो ते जोड शब्द जरूर पहा, कालच्या सेशनमध्ये आपण पाहिले. सो एफ एल फ्ल होईल, हा आला ओ, ओ आला की काय करायचंय आपल्याला? एक काना द्यायचंय, एक मात्रा द्यायचा आहे, कारण उच्चार आहे ओ. So flow. आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्या एचं काय करायचं, तर जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं तुम्हाला दोन स्वर दिसतील फक्त पहिलाच शब्द वाचायचा आहे, दुसरा वाचायचाच नाही, तो त्याच्याबद्दल काहीच विचार करायचा नाही. पहिला वाचायचा, दुसरा झोपवायचा, असा एक रूल असतो इंग्रजीमध्ये. सो आता इथे बघा ट, ठीक आहे, ट आणि हा आहे आय, याचा उच्चार करणार आहात तुम्ही आई.
ओके, सो ई सायलेंट ठेवायचा आहे. मग हा शब्द काय होईल तयार? टाई. टाई आहे की नाही? सोपी युक्ती. पूर्ण युक्ती तर मी अजून सांगितलीच नाहीये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मी ती युक्ती तुम्हाला सांगणार आहे जे जगातला हा बेस्ट उपाय आहे कुठलंही इंग्रजी वाचन करण्यासाठी. शब्द छोटे मोठे कोणतेही असू द्या, तुम्ही या मेथडचा उपयोग करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, 10 ते 15 मिनिटं या मेथडनी तुम्हाला अनेक शब्द वाचून पाहायचे आहेत. पुस्तक घ्या समोर, न्यूजपेपर घ्या, काय जे वटेवर तुमच्याजवळ बुक असू द्या, कोणतंही इंग्रजीमधलं ते समोर ठेवा आणि ही मेथड त्याला अप्लाय करून पहा. आणि दररोज या मेथडनी 10 ते 15 मिनिटं वाचन करा इंग्रजीचं, बस. आणि मग बघा काय तुम्हाला मिरॅकल पाहायला मिळेल. आता इथे बघा ई, ओके, सो ई दिसेल तुम्हाला. आता आला ई चा उच्चार, ई चा उच्चार ई. ई म्हणजे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, जिथे जिथे ई दिसेल तिथे तिथे तुम्हाला वेलांटी द्यायची आहे. ए दिसला की तुम्ही काय दिला? मात्रा. ओके, सो ई स्पेलिंग दिसलं की तुम्हाला वेलांटी द्यायला हवी आहे. सो इथं ई दिसलं मला, मग ब ई, ओके, हा एस टी स अर्धा आहे आणि स्ट. सो मी इथं तुम्हाला दाखवलंय ई लिहून, पण ब ई चा अर्थ काय होतो? बी. कारण मी काय सांगितलं, ई आलं की वेलांटी द्यायची. उच्चार लिहून दाखवलाय मी ह्या ई चा ई, म्हणून ब ला वेलांटी बी, स्ट, बीस्ट. क्लिअर? ओके, सो त्यानंतर आपण बघणार आहोत, सो नेक्स्ट वर्ड जो आपल्याला इथे दिसेल, स्पेलिंग मिस्टेक झाली होती that's why. तो आता बघा इथं ड आहे, हा आहे ड आणि हा आहे I. So काय होईल? डाई, डाई. क्लिअर? नेक्स्ट आहे बघा सी एच च, हा आहे ई. ई म्हणजे काय द्यायची? वेलांटी. सो हा बनेल ची आणि हा आहे प, चीप. क्लिअर? तशाच पद्धतीनं हा बघूया कसा होतो. एस एन स्न, ए आलेला आहे, ए म्हणजे मात्रा, त्याच्यावर देऊया मात्रा, स्ने ल, स्नेल. आहे की नाही मस्त जगातला बेस्ट असा उपाय. आणि मी सांगते ना, फक्त सांगायचं काम माझं आहे, पण तुम्हाला अवलंब करायचा आहे. सो तुम्ही जरूर वाचन करा या मेथडनी. आता टी एच थ्र, टी एच आर हा होतो थ्र. ओके, टी एच आर थ्र. जोड शब्द आपण कालच्याच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, नसतील समजत तर तो व्हिडिओ जरूर पहा Day-5चा. त्यानंतर बघा आता ओ आहे, सो एक काढा आणि एक मात्रा देऊया, थ्रो ट.
आहे की नाही मज्जा? आणि बघा, अगदी एका सेकंदामध्ये तुम्ही एक सेकंदामध्ये शब्द वाचन करू शकता याच मेथडने. म्हणून ही आहे जगातली बेस्ट मेथड. लाखो शब्द आणि लाखो शब्द आहेत ना, आता प्रत्येक शब्दामध्ये A E I O U तर येणारच आहे. सो तुम्ही सहज वाचन करू शकणार आहात. आता जगातला बेस्ट उपाय जो ऍक्च्युअल आपण सगळीकडे अवलंबलेला आहे. आता हे मी शब्द का दिलेले आहेत, तर हे तुम्हाला या सर्व शब्दांचे कमेंट बॉक्समध्ये मला उच्चार लिहून पाठवायचे आहे. ओके, कमेंट बॉक्स ओपन करा, व्हिडिओ थोडा वेळ पॉज करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला या सर्व शब्दांचे उच्चार येतात का फटाफट पहा. ओके, आणि ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पहा, लिहिलं की पक्क होतं. सो ऐकत ऐकत हा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लिहून काढायचा आहे. आता बघूया जगातला हा बेस्ट उपाय मॅडम तुम्ही काय केलात, कसा केलात, तर पहा स्टुडंट, सगळीकडे लक्षात घ्यायचं आहे की हे जे मी शब्द सांगितले A E I O U, याचे जे आपण नावं दिले ए ई I O आणि यू, तर हे जे नावं आहेत हे आपण अप्लाय केव्हा करू शकतो? कारण सगळ्याच शब्दांच्या ठिकाणी आपल्याला हे अप्लाय करता येतात का? तर मग जगातले बेस्ट उपाय सगळ्यांनाच माहीत झाला असता. पण ह्या आपण शब्द जे आहेत ते जेव्हा जेव्हा पेअर आलेली असते, ओके, वॉवेलची पेअर, पेअर म्हणजे काय, जोडी. ओके, वॉवेलच्या पेअर आलेल्या. आता इथं बघा आय आहे, त्यानंतर डॅश टी आले म्हणजे कॉन्सोनंट आहे. सो तुम्हाला लक्षात येईल इथे की I dash E आलेला आहे, I dash E, I dash E. इथं आलेला आहे ए डॅश ई. ओके, म्हणजे I dash E येऊ शकतो, ए डॅश ई येऊ शकतो, ओ डॅश ई येऊ शकतो, U dash U dash E E येऊ शकतो. म्हणजे हे ज्या जोड्या आहेत, ओके, ह्या ज्या जोड्या आलेल्या आहेत म्हणजे दोन दोन स्वर दिसत आहेत बघा तुम्हाला. अशा पद्धतीनं दोन स्वर जेव्हा आले त्यावेळेस पहिल्या स्वराचा उच्चार करायचा. हा आहे जगातला बेस्ट उपाय. कितीही शब्द येऊ द्या, कोणताही येऊ द्या, छोटा येऊ द्या, मोठा येऊ द्या. ओके, सो या मेथड तुम्हाला फॉलो करायची आहे. पेअर आली, फक्त पहा पहिल्यांदा की दिलेल्या शब्दात एकच स्वर आहे का? एक स्वर असेल तर शॉर्ट वॉवेलचे उच्चार करावे लागतात, जे मी ऑलरेडी व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि हे जे उच्चार आहेत ना, तर हे सगळे उच्चार आहेत लॉंग वॉवेल. ओके, याला म्हणतात लॉंग वॉवेलचे उच्चार. लॉंग वॉवेल म्हणजे नावासारखे जे असतात त्याला लॉंग वॉवेल म्हणतात. तर हे लॉंग वॉवेलचे उच्चार आपण पेअर जेव्हा असतात, जोड्या जेव्हा असतात तेव्हा आपण करू शकतो. म्हणून जेव्हा शब्द वाचायचे तेव्हा नजरेला पटकन दिसेल तुमच्या, ए आहे, ई आहे, ओ आहे, ई आहे, यू आहे, ई आहे, पेअर आहे.
सो इथेही बघा, इथं तर अगदी जवळजवळ पेअर आहे. ए आय आहे, ओ ए आहे, I E आहे, ई ए आहे, I E आहे, जोड्या आहेत जोड्या. सो जोड्या जोड्या जेव्हा स्वरांच्या जोड्या दिसतील तुम्हाला, दोन स्वर एकत्र आलेले दिसतील, त्यावेळेस तुम्हाला हे उच्चार अप्लाय करायचे आहेत. त्यामुळे जोडी दिसली, दोन दिसले स्वर तुम्हाला की तुम्हाला शब्द वाचता येईल, दोन दिसले की तुम्हाला वाचता येईल. बरं, उच्चार पण अवघड नाही आहेत, कारण एला एच वाचायचे, ई दिसला की ईच वाचायचे, आय दिसला की आयच वाचायचं आहे. म्हणजे वेगळा उच्चार पण लक्षात ठेवायची तुम्हाला अजिबात गरज नाही आहे. ओके, सो जगातला हा बेस्ट उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी नेहमी म्हणत असते की ह्या उच्चाराने तुम्ही सगळं इंग्रजी वाचू शकता. त्यामुळे 10 व्हिडिओ पाहण्यापेक्षा हा एकच व्हिडिओ पहा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये मला याचे उत्तर जरूर लिहून पाठवायचे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक तर केलेलंच असेल, नसेल तर नक्कीच एक हिट बटन दाबा, कारण ही खरंच जगातली बेस्ट उपाय आहे जो मी तुम्हाला इथे सांगितलाय. माहीत असतो सर्वांना, पण ते सांगत नाहीत. सो मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सो लाईक तो बनता ही है. Thank you so much for watching. Thank you.